हॅलो, नमस्कार. मी मोनिका, स्मितू आणि रिधूची मम्मा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना इथे तुम्ही बघू शकता की सकाळचा व्ह्यू पूर्ण पावसाळ्यासारखा दिसत आहे. तर खरंच पाऊस खूप जोराचा आला होता. रात्रभर जवळजवळ पाऊस जो आहे तो चालू होता. आणि त्यानंतर ना स्मितू स्कूलमध्ये जायला निघाला. तर पावसाळ्यात आपण कसं रेनकोट घालून देतो त्याचप्रकारे त्याला रेनकोट जे आहे ते काढलेलं होतं मी बाहेर. आणि हा छोटा महाशय यालाच घालून पाहिजे होतं, मग त्याला घालून दिलं आणि मस्त एन्जॉय करत होता पावसामध्ये. पाऊस थोडा कमी होता त्याच्यामुळे त्याला जाऊ दिलं, नाहीतर काही जाऊ नसतं दिलं. नाहीतर खूप जोराजोराचा पाऊस म्हटलं ना की आपल्यालाच भीती वाटते, टप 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 एकदम वाजते ते अंगावर. तर जाऊ दिला आणि तो पण मस्त एन्जॉय करत होता. म्हटलं पाच दहा मिनटं वेळ आहे स्कूलमध्ये जायला, तोपर्यंत घाल. मग त्याला घालून दिला आणि तो स्कूलमध्ये गेला स्मितू. आणि आपला महाशय आला आतमध्ये. खूप मस्त्या करते आता, त्याच्या जवळजवळ मस्त्या ज्या आहेत त्या खूप वाढत चाललेल्या आहे दिवसेंदिवस. जेवढ्या मस्त्या करते तेवढा लाडही येते, पण कधी कधी खूप डोकेदुखी होते, कारण कामाला ना खूप उशीर होऊन जाते. पण असं यांचं बालपण काही वापस येणार नाही आहे. आणि आपण आपणच घरात असतो, मम्मी पप्पा आणि दादा, तेवढ्यातच त्याचं जे आहे ते लाईफ असते. मग त्यांना तरी लाड कोण करणार, मग आपण आपल्या कामात राहिलं तर मुलांना कसं सांभाळायचं, म्हणून मग त्याला घेत घेत, त्याला लाड करत करत, त्याला रागवत, ह्या सगळ्या गोष्टीचे कामं जे आहे ते आपले चालू होते. तर इथे त्याचं चालू होतं माझं इकडे घड्या करणं आणि तिकडे त्याचं काहीतरी चालू होतं. मग त्याच्यावर ओरडणं पण सुद्धा चालू होतं. आणि ते व्हिडिओमध्ये तुम्हाला ओरडणं ऐकायला नसेल येत, कारण व्हॉइस ओव्हर देऊन मी बोलते, पण ते खूप चालू राहते बॅकग्राऊंडमध्ये ना, नुसतं जोपर्यंत कामं संपत नाही तोपर्यंत तो आवाज चालूच असते. आणि इथे ना आता विंडो पूर्ण क्लोज केली, कारण ना पडदासुद्धा लावून घेतलेला दिसत आहे. नाहीतर याच्या आधी तुम्हाला दोन चार व्हिडिओ दिसलं असेल की अर्धा पडदा हा ठेवावा लागत होता, कारण कूलरची अजिबात आवश्यकता नाही आहे त्याच्यामुळे. आणि तिथे ना मी खिडकीत चेक केलं की छोटंसं बेडूक जो आहे तो तिथे येऊन बसतो.
आणि माझ्या हातामध्ये ज्या ड्रायशीट दिसत आहे आपल्या होममेड वाकड आणि त्याच्या खाली बॅनर, तर असं मी बनवलेलं आहे खूप आधीपासून, स्मितूच्या वेळेसपासून. त्याच्यामुळे आता काही घेण्याची गरज वाटली नाही. म्हटलं त्याला तसंच वापरलं, आता यालाही असंच वापरते, कारण नंतर ठेवून ते वायाच जाणार आणि आपले असे सुशीचे तरी आपण कुणाला देणार छोट्या बाळांना. त्याच्यामुळे म्हटलं चला एवढंच वापरायचं आणि दोन चार महिने आता ठेवूनही द्यावं लागेल. आता रिदूचं कमी झालं, आता थोडंसं पाऊस आहे त्याच्यामुळे थोडंसं होते कधी कधी, छोटा आहे म्हणून. पण मग आता उन्हाळा सा जसा संपत आला की तसं ते काढून ठेवून द्यावं लागेल. मग बेडशीटातली साधी बेडशीट टाकायला बरं पडेल. त्यानंतर ते रूम सगळं ओके झाली आणि मी इकडे आली किचनमध्ये, कारण ना दूध जे आहे ते तापत होतं आणि ते सुद्धा झालेलं होतं. म्हटलं चला आता पटकन गॅस खाली झाली तर गॅस ओटा साफ करायला वेगळीच काही एनर्जी येते तसं गॅस खाली असली तर, नाहीतर गॅसवर काहीतरी आहे आणि मग ती शेगडी कशी साफ करायची, साईडचं कसं साफ करायचं असं विचार येते. म्हणून तोपर्यंत जोपर्यंत गॅस खाली होत नाही ना तोपर्यंत मी इकडले तिकडले कामं राहिलेले सगळे काही करून घेते. तर आता सगळी गॅस खाली झाली आणि त्याच्यानंतर क्लिनिंगला घेतलं. आणि माझ्या ज्या ताई आहेत खूप छान छान जुडल्या, त्यांना माझे कामं बघून एनर्जी येते, मलाही वेगळंच वाटलं, कारण माझे कामं काही एवढे काही भारी नाही आहे, जसे आहे तसे नॉर्मल आहे, सगळ्याच लेडीज करते. एवढंच की आपले जे कामं आहे आता कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होते, त्याच्यामुळे खरंच मलाही कधी कधी माझे ब्लॉग्स बघायला आवडते. आणि जेव्हाही मला बघायचं राहील ना मी स्वतःच्याच मोबाईलमध्ये बघते, तसं बघू नये म्हणते. वॉच टाईमचा थोडासा व्हेरिएशन येते वॉच टाईममध्ये आपण स्वतःच्याच मोबाईलमधून बघितलं तर, पण कधी कधी मलासुद्धा हुरूप येतो माझे कामं बघायचा. तर असं तुम्हालाही येणार तर चांगली गोष्ट आहे. अशीच पॉझिटिव्हिटी राहू द्या आणि अशीच पॉझिटिव्ह विचार तुम्ही कमेंट थ्रू मांडत जा, मलाही खूप छान वाटते आणि मलाही आणखी कामं कला करायला एनर्जी येते. तर इथे ना सगळा ओटा क्लीन केला आणि साईडचं जे रॅक आहे ते किती छान दिसत आहे ना, मला तर भारी आवडलं. तर मागच्या व्हिडिओत म्हटलं होतं की खरंच छान आवडलं मला. आणि ते जे दिसत आहे ना लाकडाचे, ते पूर्ण असे वाटते की काचेचे लावलेले आहे. आता क्वार्टर टूर परत द्यायचा विचार आहे, थोडासा मेकओव्हर आणखी बाकी आहे. दादा थोडंसं ड्युटीमध्ये बिझी असल्यामुळे ना मार्केटला जाणं होत नाही. थोडासा मेकओव्हर केला की मग मी छान असा एक वेळा किचन टूर देणार. क्वार्टर टूर दोन वेळा देऊन झाली, क्वार्टर टूर नाही देणार कारण दोन रूमांमध्ये काहीच चेंजेस नाही आहे, फक्त किचनमध्ये चेंजेस करायचे आहे आणि ते केले की मी लगेच तुम्हाला क्वार्टर टूर न किचन टूर नक्की देईल. तर ना इथे सगळं काही क्लीन झाल्यावर ना वेगळंच दिसते आणि बाहेर बघू शकता भर पावसात आज पाऊस समोर असो मागं असो भर पावसात कामं करायचे म्हणजे करायचे, कारण स्मितूला घ्यायला जायचं विचार होता माझा चालू, तयारी केली आणि मग फोन आला माझ्या मैत्रिणीचा की ताई मी घेऊन येते, कारण रिदूला घेऊन जावं लागते. आमच्या शेजारी सगळे बिझी शेड्यूल, म्हणजे ज्या काही बायका आहेत ड्युटीवाल्या मग कुणाच्या घरी देणार आणि तिकडे त्यांचं जमून जाते की इकडे तिकडे साईडला मुलांना दिलं की पाच दहा मिनटाच्या हिशोबाने आपण जातो, पण अर्धा पाऊण तास जाते. एक मुलगी आहे पण तीही ट्युशन घेते, मग तिचंही शेड्यूल खराब होऊन जाते, कारण अर्धा पाऊण तास सकाळी जो आपला प्रोडक्टिव्ह मॉर्निंगचा वेळ असतो ना तो कोणाला अर्धा तास पाऊण तास जर आपलं टाईमपास केलं तर खूप त्यांचा टाईमपास होतो आणि मला त्या गोष्टी नाही आवडत. आणि स्पेशली रिधू ना एका जागेवर राहत नाही, सू शीचं त्याचा प्रॉब्लेम.
म्हणून मला कुणाला त्रास द्यायला नाही आवडत. मग कडेवर घेऊन मला जावं लागते. आता दोन चार दिवस स्कूल बंद झाली की मग आपली गाडीसुद्धा येणार आहे. आता बुक तर व्हायची आहे, पण मी सांगत आहे येणार म्हणजे येणारच आहे म्हणा. कारण कसं आहे, कष्टाचं फळ नेहमी गोड असते म्हणते ना, सबर का फल मिठा होत आहे असं सारखं. तर खूप वेळ बघितलं मी आणि खूप दिवस पण असं पायी पायी जाणं येणं, याला ॲडजस्ट कर त्याला ॲडजस्ट कर, दादा थोडं आणून द्या, दादा थोडं घेऊन जा, असं करत करत आता एक वर्ष निघालं. आता तर व्हॅनच लावायची आहे, पण तरी पण म्हटलं असो, कारण स आताच काही सगळं मुलांचं शिक्षण पाणी संपलं नाही आणि दादांच्या ड्युट्या ह्या बाहेर असते, तर त्या गोष्टीची खरंच गरज आहे. त्याच्यामुळे मोबाईल मागे ठेवला आणि गाडी जी आहे ती आधी बुक करायची असा विचार केला. आणि त्यातल्या त्यात सतरा तारखेला आहे माझा बड्डे. म्हटलं बड्डेच्या दिवशी जर एखादी वस्तू येत असेल तर आठवणीत राहते. कारण मी ज्या वर्षी अठरा वर्षाची झाली होती ना, त्या वर्षी माझ्या घरी बोर बनवली होती आणि त्या बोरला पाणीसुद्धा आहे. आता थोडं पाणी कमी झालं कारण आजूबाजूला भरपूर बोर झाल्या. तर ती गोष्ट मला आताही लक्षात आहे की माझ्या अठराव्या बड्डेच्या दिवशी ती बोर आमच्या घरी झाली होती. म्हणजे माझ्या बड्डेचा काही विचार नव्हता, पण असं माझ्या आजोबांनी ती बोर बोर जी आहे ती बनवून घेतली. पण माझा त्या दिवशी बड्डे होता, त्याच्यामुळे मला ती बोरचा दिवस चांगल्याने लक्षात आहे. आणि अशा दिवसावर जर आपण कोणती वस्तू घेतली की ती वस्तू नेहमी आपल्या लक्षात राहते. अशा आदल्या अशा आडत पाडत दिवसात घेण्यापेक्षा ना अशा दिवशी घेतली तर खरंच लक्षात राहते. एवढ्या वेळात बोलता बोलता सांगता सांगता गोष्टी माझे भांडे झाले आणि समोरचंसुद्धा क्लीन करायला आ घेतलं मी. तर इथे बघू शकता सगळे काही अंगण किती क्लीन क्लीन दिसत आहे, पण तसं नसते, कॅमेऱ्यात तेवढं दिसत नाही, पण खाली ना इतकं मातीचं थर असते ना जमा की तो पाय पाय करत सगळ्या घरामध्ये येतो. मग एवढं सगळं पानं पानं मी उचलून घेतले आणि परत पाण्याने पाणी झोकून झोकून ते सगळं स्वच्छ केलं. पावसाळ्यातलं माझं जे रुटीन आहे ते खूप viral गेलं होतं पंधरा केवर. तर तेव्हा पण माझे जे कामं आहे ना ते खूप जणींना आवडले होते आणि त्याच्यात खूप साऱ्या ताई ज्या आहेत त्या जुडलेल्या आहे, अजूनही आपल्या चॅनलवर अटॅच आहे. तर त्यांचे खरंच मनापासून आभार आणि त्यांना खूप आवडले होते माझं पावसाळ्यातलं रुटीन. तर असंच असते माझं पावसाळ्याचं रोजचं रुटीन जे आहे ना ते असंच असते, कारण दारामध्ये पाणी टाकून जोपर्यंत खराट्याने साफ करत नाही तोपर्यंत काही पॉझिटिव्हिटी आपल्या घरात येत नाही. कारण मुलं असते ना ते पूर्ण पाय पाय करत घरात येते आणि ते मग ते चांगलं नाही वाटत. बेडवर पण तसं रेती रेती असल्यासारखं होते. म्हणून आपलं घर आपल्या हातात असते, किती स्वच्छ ठेवायचं ते भलेही जुनं असो की नवीन असो, खरंच आपल्या हातात असते ते कसं ठेवायचं आणि कसं नाही ठेवायचं. आपला जिथे हात फिरतं तिथे लक्ष्मी तर नांदतेच, हे खरीच म्हण आहे असं म्हटलं जाते, पण मन ही खरीच आहे. आपण जेवढं स्वच्छ ठेवलं ना तेवढं आपल्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचार हे येत राहते. तर समोरचं सगळं काही झालं, मागचं पण झालं, झाडू व्हायचा आहे आणि पोछासुद्धा व्हायचा नाही, पो झाडून झालं, फक्त पोछा मारायचा आहे.
तर आता पोछासुद्धा मारणार. आणि तुम्ही बघू शकता किती ओली ओली झाली. पावसाळा म्हटलं ना की माझं रुटीन हे असंच असते, त्याच्यामुळे आंघोळ मी नेहमी उशिरा करायचा प्रयत्न करते, कारण असं ओलं झालं की दिवसभर मग नाही राहणं होत. आणि रोज रोज जर आपण असं ओलं राहिलं पावसाळ्यात तर रोज नेहमी नक्की काहीतरी बिमारी मोठी पकडणार, निमोनियासारखं झालं किंवा काही पण असं मलेरिया, ताप वगैरे, हा जोराचा थंडी वाटून असं काहीतरी होणार. म्हणून मग काय करते, मस्त असं कामं करून घेते आणि मस्त गरम पाण्याने आंघोळ करते, जेणेकरून मग मस्त रिलॅक्स वाटते. तर खूप झालं मस्त मस्त. आता इथे ना मला काय करायचं आहे तर चुंगडी जी आहे ती गहू गहू जे दळून आणतो ना ते आम्ही अशा चुंगडीमध्ये आणतो. तर कालच रात्री मी भरून ठेवलं, कारण मला माहिती आहे सकाळी ना खूप गडबड होते, स्मितूची डे टिफिन वगैरे असला ना खूप गडबड होते. रिलॅक्स जर दिवस असला तर काही वाटत नाही, सुट्टीच्या दिवशी आपण कितीही कामं करत राहिले आपले घरातले तरी तेवढं काही टेन्शन नसते. पण जेव्हा स्कूल असते ना टिफिनची खूप गोंधळ असतो, त्याच्यामुळे जेव्हा रात्री ना संध्याकाळीच मी जो कणकीचा डब्बा आहे तो भरून ठेवलेला होता आणि चुंगडीही अशीच आणून ठेवली, म्हटलं नंतरच स्वच्छ करेल, तर ती तशीच गोट्यावर राहिली. आणि बाकीचे जे काही आपले डेलीवेअरचे कपडे आहे ते तर इथे धुणार नाही, इथे धुवतपर्यंत पूर्ण केस वगैरे ओले होईल. आता थोडंसं बारीक बारीक चालू आहे, त्याच्यामुळे मी जात आहे तिथे पावसात, नाही तर मग जाणं पण झालं नसतं. इथे ड्राम आहे आपल्या शेजारी, त्या ड्रामातलं पाणी घेऊन वापर करावी लागते भांडे वगैरे किंवा मग असं काही एक्स्ट्राचं. तरी म्हटलं आता चला पटकन करून घेते, झाडून घेते. झाडलं की एक ओके वाटते, नाहीतर मग ते दिवसभर रदरदल्यासारखं वाटते. आणि रिदूने आपला चान्स मारलाच, त्याला नको येऊ नको येऊ ओरडतच आहे मी, पाऊस आहे, सर्दी होते आणि असा अवकाळी पाऊस म्हटलं ना मुलांच्या तब्येतीवर लवकर फरक पडते. तरी तो आला, तो काही ऐकला नाही. चला तर मग पटकन आता पोछा लावून घेते आणि जे काही राहिलेले कामं आहेत ते. तर रिदू बघा कसे कामं ऐकतो सुटूक सुटूक. खरंच रिदूला ना खूप वळण आहे. स्मितू दादाकडून सगळं शिकला, स्मितूला न सांगताच करतो, याला सांगितलं की तो लगेच ऐकतो. बाहेर न कामं करता करता आज पटकन झाले, कारण पाणी काही टाकावं लागलं नाही जास्त. आणि आता ना पोछा लावायचा होता, फक्त पोछा लावून घेते. आणि जायची गडबड माझी चालूच होती, तेवढ्यात ना मग फोन आला की ताई मीच घेऊन येते, आणि त्यांची मुलगी ही शेजाऱ्यांना देऊन ठेवते त्या, म्हणून मग त्यांना जाणं शक्य होते. आणि रि मितूला ना मी रेनकोट दिलं होतं, म्हटलं थोडंसं बारीक बारीक पाऊस आहे तर घेऊन या, मीही आली आणि तुम्ही गेल्या तरी ते सारखंच होणार, कारण मुलांना पायदळच आणावं लागते. आता जवळ स्कूल आहे म्हणून सगळं काही ॲडजस्ट होते. आणि माझ्या गोड ताईंना रिदू खूप आवडतो, तर रिदू बघा किती क्यूट होता ना, आता इतका मस्त्या करतो की भारीच, त्याच्या मस्त्या डोक्यात आपला विचार नाही करू शकत एवढा असते. तर इथून ना तो उड्या मारत होता, म्हटलं चल करून बरं दाखव तू, मी कॅमेरामध्ये पकडते तुला. तर तो काही करत नव्हता, मग शेवटी ना कॅमेरा लपवला आणि नंतर केलं तर थोडंसं कॅप्चर झालं. त्यानंतर ना रात्रीच्या वेळी बनवायला घेतला मी पास्ता, कारण दादा नसले की आमचं हे असंच चालते, काहीतरी आगळं वेगळं. आणि मुलांनाही बनवून द्यायला मला मजा वाटते, कारण भाजी पोळीपासून थोडीशी सुट्टी होते आणि प्लस माझं भागून जाते काही बनवलं नाश्ता पाण्याचं तर. आणि दादांचं असं असते की त्यांना पोळ्या पाहिजेच.
आता आता ना थोडक्यात जर जेवण वगैरे उशिरा झालं तर जमून जाते असं काही पदार्थ बनवलं, भात फोडणीचा वगैरे बनवला तर, नाहीतर आधी ना पोळी बनवावंच लागत होती. तर आता थोडासा बदल होत चाललेला आहे. आणि आता इथे बनवत आहे मी पास्ता. तर vegpasta बनवत आहे. त्याच्यासाठी ना थोड्याशा लसणाच्या किडल्या टाकल्या, जिरं टाकलं. आपलं कितीही चायनीज फूड असू द्या, पण आपल्याला जिऱ्याच्या फोडणीशिवाय काय मन मानत नाही. जिरं टाकलं, त्यानंतर ना साधी मिरची आणि शिमला मिरची टाकून घेतली. आणि हे जे पदार्थ आहे ना बनवताना यांच्या भाज्या ज्या आहे अदरकच्च्या शिजवाव्या लागते, त्याच्यामुळे काही जास्त वेळ होत नाही. त्यानंतर गाजरसुद्धा टाकून घेतलं, कारण गाजर शिजायला थोडं वेळ लागते. जरी ते अदरकच्चं शिजवायचं असेल तर ॲज कम्पेअर टू बाकीच्या ज्या काही भाज्या असते पत्ताकोबीसारख्या वगैरे, तर त्याच्यापेक्षा ना गाजर शिजायला वेळच लागते, म्हणून ते आधी टाकून घेतलं. आणि ते ते झालं त्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये पत्ताकोबी ॲड केली, थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये टाकली आणि असं ना टॉस करून घेतलं. व्हिडिओ बघून बघूनच करत आहे आणि मीही तुम्हाला व्हिडिओ थ्रू दाखवत आहे. तर जे काही बनवतात हॉटेलवाले किंवा मग ठेलेवाले वगैरे, तर ते असे छान असे चम्मचनी कढईत असे आवाज करून करून वाजवते. ते एक ट्रिक आहे, त्याच्यामुळे ना खरंच खूप छान असं टेस्ट येते. पण आपल्याला ते काही जमत नाही, मग मी असंच टॉस करून घेतलं हाताने कढई फिरवून. आणि ना याच्यामध्ये दोन पॅकेट पास्ता मसाला ओतला, छोटे छोटे पाउचेस होते त्याच्यामुळे दोन टाकले. आणि आता ना ब टाकणार आहे याच्यात vinegar, soya sauce, chilli sauce, green chilli sauce, red chilli sauce, हे सगळे सॉसेस टाकले की एक वेगळंच टेस्ट येतो. आणि नंतर ना थोडासा टोमॅटो केचपसुद्धा टाकलेला आहे. सॉसेस असलं की खाण्याची बनवण्याची वेगळी काही मजा असते आणि नसलं ना तर ॲडजस्ट करत करत बनते ते पदार्थ, पण टेस्टला ना तेवढे काही वेगळे वाटत नाही, थोडे वेगळे वाटते. तर असे जर सॉसेस वापरून केलं तर खरंच खूप छान टेस्टला येते. आणि टोमॅटो केचप ना मी थोडासा जास्त प्रमाणात टाकला, कारण मुलांना खूप आवडते. इवन स्मितूला तर वरूनसुद्धा पाहिजे होतं केचप, पण म्हटलं त्याच्यातच खूप सारं आहे आणि जास्त मग ते आंबट वगैरे खाल्लं की खोकल्याचं प्रमाण होते, म्हणून मग त्याला काही वरून दिलं नाही. आणि इतकं छान लागले होते ना, विकतच्या पास्त्याला फेल पाडेन इतका छान आपला पास्ता जो आहे तो रेडी झाला होता. आणि ना हे जे काही पास्ता आहे तो कसा उकळवायचा, कसं काढायचा आणि इतके मोकळे मोकळे कसं करायचे हे ट्रिक आणि ट्रिक्स मी आधीच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे आणि कधीतरी मग शेअर करेल. नंतर मग मी शेअर करायचा विचार केला की रेसिपी, नाहीतर मग बनवून असं डायरेक्ट खाणार होती, पण म्हटलं चला आपल्या ताईंना रेसिपी शेअर करते. आता दिवस असे बदललेले आहे, पावसाचे, पाण्याचे, तर किंवा सुट्टीचे पण, आता मुलांना सुट्ट्या पण लागेल, तर आपल्याही ताई छान छान त्यांच्या गोड बाळांना, गोड मुलांना, मुलींना बनवून खाऊ घालतील माझ्या रेसिपी बघून. तर नक्की ताईंना ट्राय करा. तर इथे ना कसे वाफ निघत आहे, एकदम वाफ बघून एडिटिंगच्या वेळेस पण तोंडात पाणी येत आहे, इतकं छान भारी ते बनलेले होते.
आणि ना आमच्या घरात कसं असते ना, जेव्हा किराणा आणतो तेव्हा स्मितूचं खूप चालू असते, मम्मी पास्ता बनव, मम्मी मॅगी बनव, मम्मी हे बनव, मम्मी ते बनव. आणि विकतचं मुलांना घेऊन घेऊन आपण नेहमी नाही देऊ शकत, कारण जरी बाहेर गेलं ना तीनशे चारशे पाचशे एवढं बिल तरी निघतेच. पाचशेच्या अंदर, पाचशेच्या वर नाही जात, पण पाचशेच्या अंदरपर्यंत बिल निघते. आणि जायचं म्हटलं तर प्लेट प्लेट तर सगळे खातोच, आणि हाफ जरी घ्यायचं म्हटलं तरी हाफ घेणं होत नाही, कारण हाफमध्ये बिलकुल थोडंसं येते, दोन तीन घास, त्याच्यामुळे फुलच प्लेट घ्यावं लागते. आणि त्याच्यामुळं मी काय विचार केला आता की या महिन्यापासून जे काही रेसिपी आहे ते आपल्या चॅनलवर तर शेअर होतेच, सोबतच मुलांनासुद्धा घरचं हेल्दी मिळते आणि आपले पैसेसुद्धा वाचते, म्हणून मग घरीच बनवायचा विचार केला. फक्त एवढंच की आपल्याला थोडीशी काटकसर मेहनत करावी लागेल, आणि तो तरी पण याच्यातही फायदा माझाच आहे, कारण रेसिपी मला दाखवता येईल आणि हेल्दी मिळेल मुलांना, प्लस थोडंसं आपल्यालाही त्याच्यातून काहीतरी नवीन नवीन शिकता येईल. त्यानंतर ना दुसऱ्या दिवशीचं ही क्लिप आहे. आता या दिवसभर काही व्लॉग नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं चला एक रेसिपी आपण बनवत आहोत तर हीही शेअर करावी. थोडं थोडं कालचं जे काही बनवलं होतं पास्ता त्याच्यातलं शिल्लक होतं, म्हणजे कापलेलं नव्हतं पण थोडं अर्धं हे अर्धं ते असं शिल्लक होतं. म्हटलं चला अजून एक चायनीज रेसिपी आपण बनवून घेऊया, म्हणजे ते पूर्ण फिनिश होऊन जाणार. थोडं थोडं फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा फिनिश झालं की बरं पडते. तर इथे ना तुम्हाला दिसत असेल परत सॉसेस काढलेले आहे, त्याच प्रोसेसनी बनवलं. जे काही शिमला मिरची, साधी मिरची, गाजर, श पत्ताकोबी ह्या सगळ्या मी ॲड करून घेतल्या. छान अशा अधरकच्च्या शिजवल्या आणि त्याच्यामध्ये आता सॉसेस टाकत आहे, red chilli, green chilli, soya sauce, vinegar आणि आता याच्यामध्ये मी टाकणार आहे ते म्हणजे सेजवान चटणी. तर शेजवान फ्राईड राईस बनवायचा विचार केला होता, त्याच्यामुळे सॉस न टाकता शेजवान चटणी टाकलेली आहे. किंवा आपण ही जी च ही जी चटणी आहे ना ते घरी पण बनवू शकतो, पण घरी बनवायला खूप लेंदी प्रोसेस आहे. त्याच्यापेक्षा ते पंचवीस रुपयाचं पाऊच आलं तर त्या पंचवीस रुपयाच्या पाऊचमध्ये खूप सारी चटणी जी आहे ती येऊन गेली. तर ना इथे शिल्लक भात राहिलेला होता आणि त्या शिल्लक भाताचं नुसतं फोडणी देऊन खाण्यापेक्षा असं काहीतरी आगळं वेगळं केलं की मुलं खूप छान एन्जॉय करते आणि वाचतसुद्धा नाही. नाहीतर तो शिळा भात परत फोडणी द्या, त्याच्यातूनही मग शिल्लक राहते, मग तो शिल्लक राहिलेला परत आपणच खा, कारण लेडीजच्याच मागे ह्या गोष्टी असते की शिल्लक राहिलेलं आपण खायचं, कारण वाया तर जाऊ देत नाही आपण, कारण इतकं असते ना की सगळं काही विकत आणावं लागते. तर इथे बघू शकता किती छान दिसत आहे ना. आणि इथेच मी व्हिडिओचा पण एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.